काय तो पाऊस, नुसती अतिवृष्टी झाल्यासारखी. धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि भरपूर प्रमाणात महाराष्ट्रामधील काही क्षेत्र असतील, भयंकर असा पाऊस झालेला दिसून येतो. भयंकर असा ह्या नवरात्रीमध्ये अक्षरशः निसर्गाचा कोप झाल्यासारखं दिसून येतो आपल्याला. माझी तुळजापूरकरांना आणि महाराष्ट्रातील आपल्या नागरिकांना मला सांगणे हेच आहे की सध्या नवरात्री चालू आहे. जे देवीचे भक्त भक्त लोक जे येत आहेत त्यांची तुम्ही सेवा करा. म्हणजे भक्तांची सेवा हीच अ, ईश्वराची सेवा मानली जाते. आपली ही परंपरा आहे, आपली ही मानत आहे. त्यामुळे नवरात्रीमध्ये जे कोणी भाविक भक्तगण येत आहेत त्यांची तुम्ही सेवा करा. ते त्यांची सेवा केल्यामुळे देवी प्रसन्न होईल आणि त्यामुळे जो निसर्गाचा कोप आपल्या महाराष्ट्रावर आलेला आहे, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर इत्यादी ठिकाणी जे आलेला आहे तो देवीच्या कृपेने नाहीसा होईल. शे बळी शेतकरी राजाला, बळीराजाला कुठेतरी तिथून संकटातून सावरण्याची त्याला तिथे शक्ती मिळेल. व्यावसायिकांना त्यांच्या आर्थिक संकटातून जे ते पडलेले आहे त्यातून त्यांना सावरण्याची शक्ती मिळेल.